नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये सदा आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आम्ही मामा चौक इथं आहे आणि इथं एक अ, सध्या चाय आहे, येवले चाय, आणि तिथं आज जे एक सर्वसाधारण व्यक्ती बसलेत. सध्या लोकसभेच्या निवडणुकी आहेत. लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आज आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊ की गोंदिया गोंदियाच्या आणि गोंदिया जिल्ह्याचा, भंडारा जिल्ह्याचा विकास झाला आहे का आणि कशा प्रकारे विकास झाला आहे आणि विकास नसेल झाला तर का बरं विकास नाही झाला, आज त्यांच्यासोबत चर्चा करू. भाऊ, काय सांगाल, सध्या दोन्ही जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकी आहेत, निवडणुकीच्या बाबतीत काय सांगाल? जे अ, निवडणुकीच्या बाबतीत जे आताचे जे करंटचे जे खासदार होते त्या खासदारांनी काही केलं आहे का विकासाच्या कामासाठी, काय सांगाल?
पहा, आता मी तर एक शिक्षक आहे, पण तुम्ही आता बोलणं गेलं आपण गोंदियाबद्दल तर आमच्या गोंदियाचा बेसिक मुद्दा काय आहे की आमचा ब्रिज तुटलेला आहे, तो ब्रिज बनला पाहिजे. आमच्या गोंदियाचा आम्ही आधी आता मी मुर्रीवरून येतो, मुर्रीवरून मला आधी मामाचौक यायचं आहे तर आमच्यासाठी एक सुरळीत रस्ता नाही आहे. जे पण रस्ते आहेत ते सगळे खोदले गेले आहेत. तर म्हणजे जे बेसिक पाहिजे, चला हिंदू मंदिर बनलं आहे, तीनशे सत्तर हटली आहे, ते सगळं बहुत चांगली गोष्ट आहे, पण जे आम्हाला बेसिक पाहिजे ते बेसिकवर कुठं ना कुठं
तुम्ही आता रोजगाराच्या बाबतीत काय बोला, जे प्रकारे रोजगार पाहिजे तसं रोजगार मिळाला आहे का?
नाही नाही, रोजगार तर नाहीच मिळाला आहे तसा, पण तो चला ठीक आहे, तुम्ही काही करत आहात, पण ते याच्यापेक्षा अजून छान होऊ शकत होता. आता आमचे मेंढेजी आले आहेत, मेंढेजीनं केलं, पण ते पाच वर्ष जे आम्हाला ते दिसलेच नाही कुठं ना कुठं. आणि त्यामुळे आता आम्ही पडोळेजीशी अशी उमेद करू का आम्ही त्यांना चुनून आणू तर ते काही ना काही चांगलेच करतील.
नाही, तुम्ही मला रोजगाराच्या बाबतीत नाही सांगितलं, रोजगार जसं पाहिजे तसं मिळाला आहे का?
नाही नाही, तसं नाहीच मिळालं आहे ना. आता मी एक शिक्षक आहे, प्रायव्हेटमध्ये आहे, पण तो कुठं ना कुठं आमची अशी इच्छा आहे की म्हणजे अजून चांगला होऊ शकत होता तो, पण तो तेवढा नाही झाला आहे.
सर, काय सांगा, आज निवडणूक आहे गोंदिया भंडारा जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या लोकसभेच्या निवडणुकी आहेत. लोकसभाच्या निवडणुकीच्या बाबतीत जे माजी जे आता सध्याचे जे खासदार होते त्या खासदारांनी काही विकास केला आहे का गोंदिया जिल्ह्यामध्ये?
विकास म्हटला तर पाहिजे तेवढा विकास झालेला नाही. आणि अधिक तर पाहिला तर आजची राजनीती अशी झालेली आहे, स्वतःचा विकास त्यांचा, जे इलेक्शनमध्ये उभे आहेत किंवा कोणतेही पक्ष असो, स्वतःचा विकास ह्या गोष्टीवरच त्यांचा कल आहे. महाराष्ट्रामध्ये बघता तुम्ही राजनीती कुठून कुठं पोहोचली आहे, कोणत्या स्तराला पोहोचली आहे, ह्या गोष्टी जनता समजते. आणि जर असाच राहिला तर देशाच्या भवितव्य खतऱ्यामध्ये आहे.
सर, अ, म- युवकांना रोजगार ज्या प्रकारे पाहिजे त्या प्रकारे मिळाला आहे का?
रोजगाराच्या बाबतीत तर खूपच समस्या आहे. आज शिकून सवरून लोक जे कामं करायला नको पाहिजे जे ते कामं करून राहिले, कारण की ते योग्य त्यांच्या क्वालिफिकेशननुसार त्यांना रोजगार मिळत नाही, त्यांना संधी मिळत नाही. करण्याची इच्छा खूप सारी आहे, पण जेव्हापर्यंत शासन ह्या गोष्टी उपलब्ध करू देणार नाही तेव्हापर्यंत त्यांना काही करता येत नाही.
आणि आज जे जिल्ह्यामधले, आपल्या गोंदिया जिल्ह्यामधले जे काही विकासाची कामं आहेत, आता ज्या प्रकारे त्यांनी रोड चांगले, रस्ते चांगले, त्या बाबतीत काय बोलणं आहे तुमचं?
नाही, हे गोष्ट कशी आहे माहिती आहे का, ह्या गोष्टी कुठलाही शासन येवो, कोणी येवो, ह्या गोष्टी करा मतलब करावेच लागेल. कोणी येणार तरी, कारण की जनता आज हुशार झाली आहे, जन जनतेला सर्व काही समजते आणि कामं नाही होणार तर त्यांना त्यांची जागा दाखवतील. असं गोंदिया जिल्ह्यामध्ये तसं व्यवस्थित आहे सध्या आणि होतच आहे.
आपला तुम्हाला असा गोंदिया गोंदिया शहराला विकासाच्या भागाने कसे बघत आहे? विकास झाला आहे आपल्या गोंदिया शहराचा?
हो, दिसत आहे, विकास होत आहे. पाच वर्षाच्या अगोदरचा गोंदिया आणि आजचा गोंदिया फरक आहे आणि समोर कोणी आला तरी तो वाढणारच आहे. ह्या गोष्टी आहेत.
गोंदिया भंडारा लोकसभेच्या सध्या निवडणुकीत, ह्या निवडणुकीत तुम्ही कशा दृष्टिकोनातून बघत आहात?
गोंदिया भंडारा लोकसभा क्षेत्र हा खूप विदर्भामध्ये खूप महत्त्वाचा आहे आणि यामध्ये आज जे निवडणूक होत आहे ते पूर्णतः विकासाच्या नावावर होत आहे, पूर्णतः रोजगाराच्या नावावर होत आहे. आणि याच्यात आमच्या जे भागातले सांसद महोदय होते, खासदार साहेब होते सुनील मेंढे साहेब, त्यांच्याबद्दल लोकांमध्ये खूप रोष आहे. त्यांनी पाच वर्ष लोकांकडे ढुकून बघितला नाही. त्यांना म्हणजे इथं गोंदियामध्ये प्रतियोगिता लागलेली आहे की तुम्ही खासदार साहेबांचे कामं दाखवा, पण ते कोणतेच कामं दाखवू शकत नाही, एवढी खराब परिस्थिती आहे. आज तुम्ही बघा, शेतकऱ्यांनी आज शेतकऱ्यांसाठी त्यांनी काहीच केला नाही, रोजगारासाठी काही केला नाही, महिलांसाठी केला नाही. तुम्हाला सांगतो, त्यांचे भाजपाचे कार्यकर्तासुद्धा एवढे नाराज आहेत, कारण की त्यांनी पाच वर्षात कार्यकर्त्यांना पण सन्मान दिला नाही. म्हणजे ते आपल्या एक आपल्या ठेकेदारी पद्धतीनं फक्त आपलं आपल्या निधीचे काम स्वतःच करून सगळे पैसे दाबण्याचा काम त्यांनी केला. बाकी त्याच्या व्यतिरिक्त गोंदियात त्यांना सांगायला किंवा गोंदिया भंडारा क्षेत्रात त्यांना सांगायला काही नाही. त्यांचा स्वतःचा गाव जिथून ते जिथून ते आले आहेत तो आसगाव, आसगावमध्ये तू एक माणूस भेटत नाही की त्यांनी असं म्हणायला पाहिजे की आमचा गावचा माणूस आहे, नाही त्यांनी समोर वाढायला पाहिजे, त्यांनी चांगलं काम केलं, ते नाही. त्यांनी दत्तक घेतलेला गाव, त्या गावात लोक त्यांना लोक म्हणजे त्यांच्या कामच नाही तिथं, तर काय बोलणार. लोक एवढं कंटाळलेले आहेत की अशा माणसाला परत तिकीट कशी मिळाली. तर कसं आहे, आता राजनीती हे सगळं पैशावर चालणारी झालेली आहे.
का ज्या प्रमाणामध्ये विकास पाहिजे होता तो विकास तर आपल्या गोंदिया भंडाऱ्याचा झालेला नाही आहे. आता सर्वात महत्त्वाचे म्हटलं तर यामध्ये मागे पडला आहे शेतकरी.
आम्ही शेतकरी आहो, आम्हाला ना पाण्याचा पुरवठा मिळाला आहे ना विजेचा पुरवठा मिळाला. आमच्या शेतामध्ये अशी स्थिती आहे की आमच्या शेतामध्ये खरोखर पाहणे योग्य आहे, पण कोणी आमच्या शेताला आले नाही ना पाहिले नाही. आम्ही सगळं तक्रार केलं, पण आमच्यापासून काही म्हणजे एकदमच त्रास झालेला आहे शेतकऱ्यांना. मी ग्रामीण विभा विभागातला आहो, तर मला ग्रामीणमध्ये पुष्कळ त्रास आहे.
असं असं तुम्हाला वाटते का की ह्या विकासाच्या कामामध्ये कुठेतरी शेतकरी हा मागे आहे?
हा, मागे आहे विकासाच्या कामामध्ये शेतकरी मागे आहे. फक्त शेतकऱ्याले सालाचे ते पैसे मिळत आहेत किसान सन्मान निधीतून. आता अतिवृष्टीमध्ये झाले आहे, मिळाले आहेत, बोनस पण मिळाला आहे, पण जो हे देऊन शेतकरी मागे होत आहे, कारण की शेतकऱ्याला हे थांबवण्याचं काम आहे. पण शेतकऱ्याचा विकास कुठे? जिथे शेतामध्ये आम्ही वीस ते चाळीस हजार रुपये, पन्नास हजार रुपये लावले आणि ते शेतात मरून राहिलं, त्यामध्ये आमची पूर्ती नाही होत आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.